धुळे तालुक्यातील संपूर्ण गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. धुळे महानगरपालिका 3,75,559 लोकसंख्या, वालवाडी शहर 29,636, महिंडाले 7,977, अवढण 4,732, आजंग 3,151, अजनाले 1,464, अकलड 2,120, अंबोडे 2,897, अमडाड 1,059, अनकवाडी 1,732, अंचाळे 1,937, अंचाळे तांडा 768, आर्णी 1,260, आर्वी 7,236, बाभुलवाडी 1,834, बाबरे 1,591, बालापूर 4,210, बल्हाणे 1,719, बांबुर्ले पारनेर 881, बेहेड 1,251, भेंडरेपाडा 1,751, भंडाणे 3,158, बिरजाय 516, बिरदाणे 766, भोकर 2,337, बिलाडी 3,771, बोधगाव 974, बोरीस 5,243, बोरकुंड 3,615, बोरफुले 643, बोरविहीर 3,163, बुरजाड 4,108, चांडे 2,068, चौगाव 4,639, चिंचखेडे 3,545, चिंचावर 4,436, चितोड 4,224, दयाने 1,346, दापुरा 924, दापुरी 519, देवभाने 2,637, देऊर बुद्रुक 5,849, देऊर खुर्द 1,731, धादरे 2,766, धादरी 1,290, ढमाणे 2,169, धामणगाव 2,143, धामणी 43, धन्नाणे 1,072, धानूर 2,024, ढोडी 246, दिवाणमाला 1,106, डोंडावळ 974, फागणे 10,217, गडउतार 2,894, गोंडूर 3,659, गोटाणे 3,245, हडसुनी 1,430, हेंद्रुण 4,026, हेनकलवाडी 673, हेनकलवाडी 748, हिंगाणे 453, होरपाडा 939, इसारणे 1,369, जापी 2,790, जुन्नर 1,338, जुनवाणे 2,397, कालखेड 2,709, कपाळणे 12,877, काशवीर 706, कौठल 1,632, कवाटी 2,978, खंडलाई बुद्रुक 1,477, खंडलाई खुर्द 1,201, खेडे 5,615, खोरडाट 2,550, खुलटे 1,589, कुंडाणे 2,320, कुंडाणे 1,155, कुंडाणेवार 3,072, कुसुंबे 11,079, लालिंग 2,780, लामकणी 6,981, लोहगड 1,427, लोणखेडी 3,497, लोणकुटे 164, महालकाली 1,217, महालकंडमना 1,155, महालकफाड 262, महाललोंडा 354, महालपंढरी 8,034, महाल रायवट 1,137, मलाने 313, मांडल 1,408, मेहेरगाव 4,070, मोघन 4,314, Mohadi PR Dangri 4471, Morane PR Laling 7472, Morane PR Ner 2926, Mordad 1342, Mordad Tanda 1608, Morshewadi 1800, Mukti 7826, Nagaon Budruk 5570, Nakane 3023, Nandale Budruk 2180, Nandale Khurd 720, Nandane 3931, Nandre 3212, Nane 2381, Narwal 2919, Nava Kothare 761, Navalane 2077, Navalnagar 1601, Navara 1135, Navari 546, Nikumbhe 3288, Nimdale 4649, Nimgul 2940, Nimkhedi 981, Nurnagar 934, Nyalhold 7215, Padalde 1598, Pimparkhede 851, Pimpri 1584, Purmepada 3098, Rami 2186, Ranmala 2526, Ratanpura 4516, Raver 1910, Fadgaon 3370, Saitale 1812, Sanjori 1055, Sarwad 1774, Satarne 1408, Sondane 2302, Savalde 818, Savli 516, Savli Tanda 997, Sayane 2636, Shirdane PR Ner 4450, Shirdane PR Dangri 2172, Shirud 8455, Sitane 1855, Sonewadi 1036, Songir 13965, Sukawad PR Dangri 590, Futare Pada 821, Tamaswadi 662, Tanda 567, Tarwade 3762, Tikhi 2884, Tisgaon 1319, Ubhand 1471, Udane 4244, Wadjai 3151, Wazirkhede 402, Wani Budruk 2112, Wani Khurd 98, Varkhede 5340, Velhane 3044, Vinchur 3762, Vishwanath 1582, Wadel 867, Vadgaon 590, Wadne 1366, War 3962. मित्रांनो, धुळे तालुक्यातील एकूण 163 गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. तर व्हिडिओ कसा आवडला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि धुळे तालुक्यातून तुम्ही व्हिडिओ कुठून बघता हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.